श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी आहे होळी आणि पंचवीस तारखेला आहे धुलिवंदन. याहीपेक्षा महत्त्वाचं, पंचवीस तारखेला यंदा धुलिवंदनाच्या दिवशी चंद्रग्रहण आलेलं आहे. हे जे चंद्रग्रहण आहे ते छायाकल्प चंद्रग्रहण आहे आणि पौर्णिमा जी आहे ती चोवीस तारखेला रविवारी सकाळी लागणार आहे आणि पंचवीस तारखेला दुपारी संपणार आहे. म्हणजे पौर्णिमा दोन दिवसाची आहे आणि धुलिवंदनाच्या दिवशी चंद्रग्रहण आहे, छायाकल्प चंद्रग्रहण. पण ह्या चंद्रग्रहणाचे जे नियम आहेत, जसं की गर्भवती स्त्रिया असतील, वृद्ध मंडळी असतील किंवा आपल्यासारखे, तर आपल्याला ते पाळण्याची गरज नाहीये, कारण हे जे चंद्रग्रहण आहे ते भारतातून दिसणार नाहीये, ते इतर देशांमधून दिसणार आहे. त्याच्यामुळे याचे जे नियम आहेत, जो सुतक काळ आहे तो आपल्याला पाळण्याची गरज नाहीये. पण पौर्णिमा, होळी आणि चंद्रग्रहण, त्याच्यामुळे चोवीस आणि पंचवीस या दोन्ही दिवशी मी आता तुम्हाला ज्या वस्तू सांगणार आहे त्या वस्तू तुमच्या जवळचे लोक असू द्या, तुमचे मित्रमंडळी असू द्या, तुमचे नातेवाईक असू द्या, तुमच्या ऑफिसमधील असू द्या, तुमचे शेजारी असू द्या, ह्या गोष्टी खाण्यासाठी जर तुम्हाला आग्रह करत असतील आणि कधीच नाही आणि अशा दिवशी जर ते तुम्हाला या गोष्टी खायला देत असतील तर ह्या वस्तू तुम्ही चुकूनही खाऊ नका. या वस्तू तुम्ही खाल्ल्या तर दुसऱ्यांचं काहीही जाणार नाही, पण तुमच्या आयुष्यामध्ये अशी उलथापालथ होईल ना की हसतं खेळतं जे आपण आयुष्य म्हणतो, हसतं खेळतं जे कुटुंब होतं त्याला एखादी नजर लागल्यासारखी तुमच्या घरातील वातावरण जे आहे ते पूर्ण बिघडून जाईल. त्याच्यामुळे या वस्तू चुकूनही खाऊ नका, भलेही तुमचा विश्वास असेल किंवा तुमचा विश्वास नसेल. कारण काय होतं ना, जेव्हा आपल्यासोबत या गोष्टी घडत नाहीत तेव्हा आपल्याला वाटतं की हे काय थोटांड आहे, हे काही खरं नसतं. पण ज्याच्या आयुष्यामध्ये या गोष्टी घडतात ना, तर आजकाल या गोष्टींमधून बाहेर पडायला तसे चांगले जे आपण म्हणतो ना, अगोदर कसं की जे ऋषीमुनी होते किंवा जे लोक होते ते म्हणजे एक्झॅक्ट ते काम करायचे आणि आपल्याला फरक पडायचा. पण आजकाल लोक ना अशा गोष्टींसाठी खूप पैसे खातात आणि मग जवळजवळ आपलं आयुष्य त्याच्या इकडे जा तिकडे जा, ह्याला विचार त्याला विचार, कोणी काही सांगितलं ते कर हे कर, याच्यामध्ये निघून जातं. म्हणून एक कळकळीची विनंती आहे ताईंनो दादांनो, तुमचा विश्वास असेल किंवा विश्वास नसेल पण या दोन दिवशी ना किंवा बऱ्याच वेळेला पौर्णिमा अमावस्या या दिवशी या गोष्टी कोणाच्याही खाऊ नका. तुमच्याच भल्यासाठी आहे. तुम्ही जर खाल्ल्या तुमचंच नुकसान होणार आहे, तुम्ही जर नाही खाल्ल्या तर आप तुमच्याच कुटुंबामध्ये सुख समृद्धी राहणार आहे, कोणाचं काहीच जाणार नाहीये. त्याच्यामुळे या ज्या गोष्टी आहेत ना, विश्वास असो किंवा नसो त्याचं पालन करा. आता का बरं ह्या होळीच्या दिवशी हे चंद्रग्रहण पौर्णिमा ह्या या दिवशी का खाऊ नका? तर वर्षातील बघा अशा काही तिथी असतात की असे काही मुहूर्त असतात की त्या तिथीवर वेगवेगळ्या सिद्धी प्राप्त करण्यासाठी ती तिथी महत्त्वाची असते. आता होळीच्या दिवशी ना जे मोठे मोठे तंत्रमंत्र करणारे लोक असतात किंवा ज्यांना सिद्धी प्राप्त करायची असते, ज्यांना काही साधना करायच्या असतात, तर हा दिवस जो असतो तो अतिशय प्रभावशाली असतो. म्हणजे ज्या साधना वगैरे करण्यासाठी ना लोक वर्ष वर्षभरापासून या दिवसाची वाट बघतात किंवा कोणाला हे शिकायची असेल विद्या तर त्यासाठी सुद्धा हा जो दिवस असतो ना तो प्रभावशाली मानला जातो. आणि या दिवशी या ज्या गोष्टी आहेत ना त्या हजार पटीने जास्त आणि अशा तिथीवर केलेला याला काट नसतो असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे याचं जे पालन आहे ते आपल्याला आवर्जून करायचं आहे. आणि आजकाल बघा आपलं वाईट करण्यासाठी दूरचे लोक हवेत किंवा अनोळखी लोक हवेत असं नाही. आजकाल ना आपल्या जवळची जी लोक आहेत, जसं की नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, शेजारी असतील, जे तुमच्या संपर्कातली लोक आहेत ना, हीच लोक तुमच्या जवळ जळणारी आहेत. आणि हे त्रिवार सत्य आहे. आजकाल आपल्याला दुश्मनांची गरज नाही, आपलेच जवळचे लोक आपले दुश्मन झालेले आहेत. आणि बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्या घरातील येणारी जी मंडळी असते ती प्रत्येक जण आपलं हितचिंतकच असेल असं नाही. बरेच जण काय करतात की आपल्या तोंडावर हसून खेळून बोलतात आणि मागे नाव ठेवतात, आपलं वाईट चिंततात. आणि बरेच जण काय करतात की तोंडावर जे आहे ते बोलून टाकतात, मग चांगलं असू द्या वाईट असू द्या, आपल्याला राग येऊ द्या काही होऊ द्या, पण अशी लोक आजकालच्या या कलियुगामध्ये परवडली, कारण ते जे आहे ते तोंडावर बोलतात, त्यांच्या मनामध्ये काही नसतं, राग नसतो ना लोभ नसतो, जे काही तोंडावर बोलले तेवढ्यापुरतं असतं. पण जी हसून हे करणारी लोक असतात ना ती आयुष्यामध्ये खरंच नकोच आणि यांच्यापासूनच खास करून सावधान राहण्याची गरज आहे. तर या दिवशी तुम्ही कोणाच्या घरी जेवणासाठी वगैरे, कारण होळी वगैरे आहे, कोणी स्वीट वगैरे खाण्यासाठी बोलवतं तर जाऊ नका. आणि तुमच्या घरून जरी तुमच्या घरी जरी या दिवशी कोणी आणून दिलं आणि आवर्जून हे खाऊन बघा हे खाऊन बघा, तर त्या गोष्टी खाऊ नका. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला पदार्थ आहे बघा गोड, आणि तेही पांढऱ्या कलरचं स्वीट, जसं की बघा रसगुल्ला असेल, खीर असेल किंवा दही भात असेल, काही काही गोड म्हणजे पांढऱ्या कलरचं असेल. तुम्हाला जर कोणी दिलं दिलं की आणि खा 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 म्हटले तर तुम्ही ते ठेवून घ्या, तुम्ही ते टाकून द्या, पण या दिवशी ते खाऊ नका. कारण असं म्हटलं जातं की पांढऱ्या वस्तूंवर या ज्या क्रिया आहेत ना, या ज्या गोष्टी आहेत ना, त्या खूप म्हणजे याचा काटच नसतो. त्याच्यामुळे पांढऱ्या वस्तू कोणी जर दिल्या त्या चुकूनही या दिवशी खायच्या नाहीयेत. त्याच्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे की चहा कॉफीमधून पण बऱ्याच वेळेला या गोष्टी केल्या जातात, तर ते सुद्धा आपल्याला आणि हं की हे करतात करतात म्हणून प्रत्येकच ठिकाणी घाबरून घाबरून राहायचं असं नाही. बघा आपल्याला एक माहीत असतं की हा ही ही व्यक्ती ना आपल्याला थोडा तरी म्हणजे जे आपल्या आयुष्यामध्ये व्यक्ती आहेत तर अंदाज असतो की ही माझ्यावर जळते का, ही माझ्यावर हे का, या गोष्टी आपल्याला माहीत असतात, तर त्याच्यावरून अंदाज. नाही तर प्रत्येक म्हणजे व्यक्तींनाच नाही नाही ही मला माझ्यासाठी असं तसं नाही. एक आपलं लॉजिक आहे, आपल्या लक्षात येतं बरोबर की ही व्यक्ती कशी ती, आणि त्या व्यक्तीच्या वागण्यावरून, बोलण्यावरून, त्याच्या हावभावावरून या गोष्टी आपण ओळखू शकतो. तर त्याच्यावरून, त्याच्यामुळे प्रत्येक लोकांच असं असतील तर असं अजिबात नाहीये.
त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे पान. बऱ्याच वेळेला बघा पानामधून सुद्धा या ज्या गोष्टी आहेत ना त्या तीव्र प्रमाणामध्ये केल्या जातात आणि याला काट नसतो, त्याच्यामुळे जे नागवेलीचं पान ज्याला आपण खाऊचं पान म्हणतो बघा, तर ते सुद्धा या दिवशी खायचं नाहीये. त्याचबरोबर लवंग असेल, हिरवी विलायची सर्वात प्रभावशाली हिरवी विलायची जी आहे ना बऱ्याच वेळेला स्वीट पदार्थांमध्ये किंवा मसाला दूध वगैरे असेल त्याच्यामध्ये टाकून दिली जाते, तर ह्या गोष्टी खायच्या नाहीयेत. आवर्जून ही जी गोष्ट आहे लवंग इलायची हे पण लक्षात ठेवायचं. बरेच जण घरी गेलं की त्यांना आपल्या हातामध्ये लवंग देतात खायला, तर या दोन दिवशी चुकूनही आपल्याला लवंग खायची नाहीये. आणि त्याही पेक्षा महत्त्वाचं की कोणी आपल्यावर काय करतंय, आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर, हे आपण सांगू शकत नाही. त्याच्यामुळे आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे तर दोन्हीही दिवशी आपल्या घरातील मुख्य प्रवेशद्वारावर हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये गोमूत्र टाकायचं आणि हे पाणी स्प्रिंकल करायचं आहे. तुमचा फ्लॅट असेल, तुमचं बैठं घर असेल, बैठं घर असेल तर सडा मारण्यासाठी जे आपण पाणी घेतो त्या पाण्यामध्ये थोडं थोडीशी हळद आणि गोमूत्र टाका, याने सडा मारा. आणि आपला फ्लॅट असेल तर आपली जी स्प्रे बॉटल असते त्याच्यामध्ये पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र आणि हळद टाका आणि हे पाणी जे आहे ते स्प्रिंकल करायचं आहे आणि गोमूत्रामध्ये थोडीशी हळद मिक्स करायची, थोडंसं गंगाजल टाकायचं आणि याचं उंबरठ्याला लेपन करायचं आहे. याने काय होतं की नकारात्मकता दूर राहते. कुणी समजा तुमच्यावर काही केलं तरी त्याचा प्रभाव जो आहे तो बाहेर राहतो, हवा तेवढा नकारात्मक प्रभाव आपल्या आयुष्यावर पडत नाही. त्याच्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत ना यांचं पालन जे आहे ते आवर्जून या दोन दिवशी करायचं आहे. आणि या दोन दिवशी आपले जे कपडे असतील, चप्पल असतील किंवा बऱ्याच जणांना बघा केस विंचरले की ते केस जे गळालेले असतात ते कुठेही टाकायची सवय असते, तर अशा गोष्टींना कुठेही टाकायच्या नसतात. आपले जे बघा जुनी मंडळी असते, आपली आजी पणजी आजोबा, ते सगळे काही उगीच या गोष्टी करत नव्हत्या. कधीतरी जे आपल्या घरातील जुनी मंडळी आहेत, रात्री कपडे बाहेर वाळू घातलेले किंवा त्यांच्या चपला वगैरे इकडे तिकडे अस्ताव्यस्त ठेवलेल्या, केस कुठे टाकलेले, असं तुम्ही कधी बघितलंय का? नाही बघितलं. पण आता काय आपण या सगळ्या गोष्टी हे करतो आणि त्याच्यामुळेच मग या नकारात्मक गोष्टींचा प्रभाव जो आहे तो वाढलेला आहे. कुठेतरी की आपल्या पूर्वजांनी असेल किंवा आपल्या घरातील वृद्ध मंडळींनी, मोठ्या मंडळींनी ज्या गोष्टी सांगितल्या तुम्हाला पटत असतील किंवा नसतील पटत, पण त्यांचा एक सन्मान की त्यांनी सांगितलंय आणि मला ते पालन करायचंय, या विचाराने तरी तुम्ही या गोष्टी पालन करा. नक्कीच आपलं जे हित आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने त्या सांगितलेल्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या भल्यासाठीच आहेत, म्हणून आयुष्यभर तुमचं भलं होत राहील, नकारात्मक प्रभाव तुमच्यावर कधीच राहणार नाही. आणि या नकारात्मक गोष्टी आपल्या घरामध्ये राहू नयेत, यांना थारा लागू नये म्हणून दररोज सकाळ आणि संध्याकाळ आपल्या देवघरामध्ये दिवा लावायचा, रोज आपल्या घरामध्ये कापूर जाळायचा. त्याचबरोबर सकाळी आणि संध्याकाळी आपल्या घरामध्ये घंटीनाद करायचा, संपूर्ण घरामध्ये घंटी वाजवायची. आणि महिन्यातून एकदा तरी तुम्ही ज्याही देवाला मानता, ज्याही गुरूंना मानता, त्यांचं जे कोणतं स्तोत्र असेल, मंत्र असेल, त्यांचं पारायण असेल जो कोणता ग्रंथ असेल त्याचं वाचन मोठ्याने, तुम्ही ज्या वास्तूमध्ये राहता, ज्या घरामध्ये राहता, ते स्वतःचा असू द्या किंवा भाड्याचा असू द्या, त्याच्यामध्ये करा. जेव्हा आपण हे स्तोत्र मंत्र पारायण मोठ्याने करतो तर हे याचे जे उच्चार असतात ते जेव्हा आपल्या वास्तूमध्ये पसरतात तेव्हा ज्या काही नकारात्मक ऊर्जा असतात किंवा काही कोणी केलेल्या ज्या नकारात्मक गोष्टी असतात त्या गोष्टी हे सहन करू शकत नाहीत आणि याचा हळूहळू काट होतो. त्याच्यामुळे आवर्जून ही गोष्ट करा. आणि होळीच्या दिवशी चुकून समजा तुम्ही खाल्लंच कोणाचं तरी काही, तर एक सेफ्टी म्हणून काय करू शकता, थोडासा काळा कपडा घ्यायचा, अगदी तळहाता एवढा घ्यायचा, थोडेसे अगदी आपण मुठभर म्हणू शकतो किंवा थोडेसे काळे तीळ घ्यायचे, ते काळ्या कपड्यामध्ये बांधायचे आणि ज्या व्यक्तीने खाल्लं आहे किंवा तुम्ही तुम्ही स्वतः खाल्लं आहे, तुम्हाला वाटतं आता मी काय करू काय करू, तर स्वतःवरून सात वेळा क्लॉकवाईज जसं जातं फिरतं घड्याळ फिरतं सरळ तसं सात वेळा उतरायचं आणि तुमच्या घराच्या बाहेर जी सार्वजनिक होळी आहे तुमच्या कॉलनीतील गल्लीतील, तर त्या होळीमध्ये ते टाकून द्यायचं आहे. आणि जी काही माझ्या मागे इडापिडा असेल किंवा मी कोणाचं खाल्लं असेल ते यामध्ये भस्म होऊन गेलं आहे किंवा जात आहे हे म्हणायचं आणि आपल्या घरामध्ये यायचं, हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे, देवाला नमस्कार करायचा. तर या पद्धतीने आपण करू शकता. श्री स्वामी समर्थ.